नमस्कार, Swad Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनाची पोळी. याला बेसनाचा चिल्ला असंही म्हणतात. हा डब्यासाठी आणि इझी स्नॅक्स आहे. हा झटपट बनवला जातो. 5 ते 10 मिनिटात पटकन होणारा असा हा बेसनाचा चिल्ला आहे. त्यासाठी मी येथे घेतलेला आहे 2 वाट्या बेसन पीठ. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये आपल्याला मीठ चवीपुरते, हळद, मीठ तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. लाल मिरची पावडर, याच्यामध्ये सर्व गरम मसाला मिक्स केलेला आहे या पावडरमध्ये. असा माझा मसाला आहे, तो मसाला मी 1 ते 2 चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट यामध्ये घालू शकता. आणि मग थोडं थोडं पाणी घालून एका चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण इथे. हे सर्व एकदम सरसरीत पातळ असं मिश्रण व्हायला हवं. चांगलं ढवळून घ्यायचं आहे. याच्यामधील बेसनाच्या ज्या काही गुठळ्या झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि पातळ पीठ करून घ्यायचं आहे. येथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तवा चांगला गरम झाल्यावरच तेल घालायचं आणि त्या तेलामध्ये आपण हे असं थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे. इथे कांद्यामुळे पटकन होत नाही, तर त्यासाठी मग एका चमच्याने हे गोलाकार आकारामध्ये पसरवून घ्यायचं. असा चमचा फिरवून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोलाकार सर्व एकसारखे पसरवून घ्यायचे. जर कांदा नाही घातला तर मग व्यवस्थित एकदम गोल येते, पण जर कांदा घातला तर थोडीशी ओबडधोबड होते, म्हणून चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे गोलाकार आकार येतो. जर एकदम मोठी नाही झाली तर छोटे छोटेही तुम्ही करू शकता. सुरुवातीला जर येत नसेल तर छोट्यापासून सुरुवात करा. इथे मी मोठी केलेली आहे. तेल बाजूला सुटू लागलं, एक 2 ते 3 मिनिट तशीच भाजून द्यायचे, लगेच उलटवायचे नाही. हे बाजूला तेल सुटू लागलं की आपल्याला समजतं. एकदम उलटण थोडंसं घालून बघायचं, म्हणजे मग कळते की भाजली आहे की नाही. खालून भाजल्यावरच आपल्याला पलटी करून घ्यायची आणि अशी दाबून भाजून घ्यायची, कारण मध्ये बेसन पीठ कच्चं राहण्याची शक्यता असते. म्हणून असं उलटण्याने दाबायचं तव्यावर आणि अशी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची. एकदम फास्ट गॅसवर भाजायची नाही, थोडा मध्यम गॅस ठेवायचा आणि अशी दाबून दाबून भाजायची. आता ही एका साईडून आपली कुरकुरीत अशी झालेली आहे.
यामध्ये मसाला आणि कांदा असल्यामुळं खूप छान लागते ही टेस्टी. डब्यासाठी तुम्ही मुलांना डब्यामध्ये चपातीबरोबर देऊ शकता किंवा चटणीबरोबर, पुदिन्याच्या चटणीवर खाऊ शकता स्नॅक्स म्हणून. हे पहा, इथे मस्त अशी कुरकुरीत आपली बेसन पोळी तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे, पौष्टिक असते. धन्यवाद.